मिर्जेत राहुल सोलापूरकर यांचा कार्यक्रम उधळण्याचा इशारा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात मिरज शहर पोलिसात तक्रार छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य करणारे राहुल सोलापूरकर यांच्यावर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याचा तक्रारी अर्ज आज शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे शहर प्रमुख विजयराव शिंदे यांनी मीरज शहर पोलिसात दिला आहे यावेळी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे शिवकालीन मर्दानी खेळाचे राज्य समन्वयक विकास सूर्यवंशी सूर्यकांत शिंगणे प्रकाश अहिरे रियाज शेख शुभम साळुंखे राहुल अनिल रसा राहुल रसा गजानन रुक्मिणी आंबिगिरी सुनीता राजपूत गजानन मोरे तानाजी रसा यांच्या सह संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते मीरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर यांना पुराव्यानिशी तक्रारी अर्ज देऊन राहुल सोलापूरकर यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करावी अशी मागणी विकास सूर्यवंशी यांनी केली आहे राहुल सोलापूरकर मिरजेत एका कार्यक्रमात उपस्थित राहणार असल्याने हा कार्यक्रम लावण्याचा इशारा संतप्त दिला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान केल्याप्रकरणी राहुल सोलापूरकर यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांना अटक करावी या पद्धतीचे निवेदन सर्व पुराव्यांशी आज आम्ही मिरेश्वर पोलीस स्टेशनला माननीय रासकर साहेब यांच्याकडे दिलेला आहे तथापि मिरज शहरामध्ये दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एक एका संस्थेनं त्यांचं व्याख्यान आयोजित केलेलं आहे सदरचं व्याख्यान माननीय पोलीस प्रशासनानं त्वरित रद्द करावं अन्यथा मिरज शहरातल्या सर्व हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीनं सदरचा कार्यक्रम उधळून लावला जाईल याची सर्वस्वी जबाबदारी मग प्रशासनावर आहे पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा राहुल दत्तात्रय सोलापूरकर यांनी प्रॉडकास्टला जी मुलाखत दिली होती त्या मुलाखतीमध्ये त्यांनी प्रथम सांगितलं की हिरकणी झालीच नाही हिरकणी बुरूचच नाही आहे त्यानंतर ते असं म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून जे सुटले ते सरळ सरळ चक्क लाच देऊन सुटले वजिराच्या बायकोला वजिराला लाच दिली सरदारांना लाच दिली आणि सुटले मिठाईच्या पेट्यावरून ते सुटलेच नाहीत असं त्यांनी अवमान पुणे छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा केला आहे इतिहास बदलण्याचा प्रयत्न केला आहे तर अशा नीच प्रवृत्तीच्या माणसाच्या विरोधात आम्ही काल सर्व शिवभक्तांमार्फत मिरज येथे आंदोलन केलेलं आहे आणि आज आणि मी मिरज शहर पोलीस ठाणे येथे त्याच्या विरोधात तक्रार देण्यासाठी इथं आलो आणि तक्रार दिलेली आहे त्याच्या विरोधात पुण्यशोक छत्रपती श्री शिवाजी महाराजाचा अवमान केला याबद्दल तक्रार दिलेली आहे सर्व शिवभक्तांच्या भावना दुखवल्या गेल्या याबद्दल तक्रार दिलेली आहे तसेच महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न यांनी निर्माण केलेला आहे त्यामुळे तक्रार दिलेली आहेत पुण्यशोक छत्रपती श्री शिवाजी महाराज हे राष्ट्रपुरुष आहेत तर त्याच्यावर राजद्रोहाचा सोलापूरकरवर राजद्रोहाचा गुन्हा दाखल करावा असा आम्ही इथं तक्रार अर्ज दिलेला आहे आणि आम्हाला मिरज शहर पोलीस ठाणेचे निरीक्षक सन्माननीय रास्कर साहेबांनी आश्वासित केलेलं के आहे आम, की लवकरात लवकर त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करतो असं ते बोललेले आहेत आणि त्याबद्दल आम्ही पूर्ण विश्वास आहे आम्हावर आम्हाला की जर का गुन्हा जर का दाखल झाला नाही उद्या तर आमची रूपरेषा वेगळी असणार आहे आम्ही बैठक घेऊन पुढची रूपरेषा ठरवू मात्र आम्हाला विश्वास आहे की मिरज शहर पोलीस ठाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करून त्याला अटक करतील एवढं बोलतो थांबतो जय अखिल पुरेळा दखल पेनड्रॉय मध्ये वेगवेगळ्या न्यूज चॅनलवर ज्या बातम्या लागलेल्या आहेत की सोलापूरकरांनी पुण्यशोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अवमान केला तसेच आकल्याचे तारे तोडले असे वेगवेगळ्या चॅनल्सनी जो बातमी लावली त्याचे क्लिप्स दिलेले आहेत दुसरा विषय की जी प्रॉडकास्ट झालेली आहे मुलाखत झाली आहे त्या मुलाखतीत त्यानं जे बोललेलं आहे ती सुद्धा क्लिपच्या माध्यमातून आम्ही पेनड्रॉईव्ह मध्ये इथं मिरज शहर पोलिस ठाण्याला दिलेला आहे रिपोर्ट